घरात दुःख, दारिद्र्य व अडचणी येण्याची ही कारणे आहेत. सकाळी लवकर न उठणे आणि उठल्यानंतर आंघोळ उशिरापर्यंत करणे. घरातील सर्व घड्याळे बंद असणे. ईशान्य दिशेला अग्नी किंवा घाण असणे. आग्नेय दिशेला पाणी किंवा संडास बाथरूम इत्यादी वस्तू असणे यामुळे दारिद्र्य येते. गरम गॅस लगेच थंड पाण्याने साफ करणे, म्हणजे पोळ्या झाल्यावर, स्वयंपाक झाल्यावर लगेच साफ करणे. संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी झोपणे. दरवाजावर उंबरठ्यावर बसून केस विंचरणे. एका वेळेस 3 पोळ्या सोबत वाढणे. संध्याकाळच्या वेळी दूध, दही, मीठ, पीठ किंवा गाईच्या गौऱ्या पैसे देणे. कोणालाही आपला तवा किंवा कढई देणे यामुळेही दारिद्र्य येते. त्यानंतर सारखे सारखे पायाच्या टिडी घालून बसणे किंवा पलंगावर बसून पाय हलवणे किंवा संध्याकाळच्या वेळेस बोटे मोडणे या सवयी वाईट आहेत. बुटा चप्पल उलटे ठेवणे किंवा दरवाजाजवळ, मुख्य दरवाजाजवळ ठेवणे. नखे दाताने कुरतडणे किंवा दातावर दात घासणे. पाय घासून चालणे आणि कोणालाही पाय मारणे. रात्रीची भांडी खरकटी ठेवणे, तवा उलटा ठेवणे. मंदिरातून आल्यावर हातपाय धुवून घरात प्रवेश करणे आणि स्वतःचा प्रसाद दुसऱ्याला देणे आणि रात्री कणिक भिजवून सकाळी त्याच्या पोळ्या करणे यामुळे दारिद्र्य येते. रात्रीच्या वेळी पैसे मोजणे आणि रिकाम्या खिशाने घराबाहेर पडणे. आई वडीलधाऱ्या लोकांचा अपमान करणे व घरी आलेल्या पाहुण्यांचा, दारी आलेल्या भिक्षुकाचा अपमान करणे यामुळे दारिद्र्य येते.